सिल्लोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दुचाकी व कारचा भीषण अपघात, दोन जणे गंभीर जखमी. आज दिनांक 28 एप्रिल दुपारी 1 वाजून 30 मिनिटाने माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दुचाकी व कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले. सदरील घटनेची माहिती मिळताच सिल्लोड शहर पोलिसांनी सदरील घटनेच्या स्थानी येऊन जखमींना सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. सदरील घटनेची नोंद सिल्लोड शहर पोलिसांनी घेतली असून सदरील घटनेचा तपास सिल्लोड शहर पोलीस करीत आहे. मात्र सदरील ठिकाणी फेरीवाल्यांनी मोठी गर्दी केली असून व मोठा अतिक्रमण या ठिकाणी झाले असल्याने वाहन चालकांना मोठा त्रास होत आहे. सदरील ठिकाणी सदरील रोडाचे कामही सुरू असल्याने या ठिकाणी वाहनाची मोठी ट्रॉफिक जाम होत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे व तसेच अतिक्रमणे लवकरात लवकर काढावे अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने माध्यमांकडे झाली आहे.